एखादी स्थावर मिळकत म्हणजे शेतजमीन किंवा घरजागा ही एकापेक्षा अनेक लोकांच्या मालकी कब्जे वहिवाटीची आहे. त्या मिळकतीच्या उतार्यावर त्या लोकांचे नाव नोंदवलेले आहे. ती मिळकत विक्री करण्यासाठी त्या अनेक मालकांपैकी एक मालक हे ती मिळकत विक्रीस काढतात आणि जेव्हा आपण अशी मिळकत खरेदी घेत असतो त्यावेळी खरेदी खतापूर्वी ती मिळकत खरेदी विक्री करण्याचे ठरले यासाठी इसारा पावती केली जाते. ती इसारा पावती नोटरी अधिकारी यांच्याकडे केली जाते. जेव्हा अशा प्रकारे इसारा पावती करण्यात येते त्यावेळी ती इसारा पावती त्या अनेक मालकांपैकी एक व्यक्ती लिहून देतात. लिहून घेणारे हे त्या लिहून देणाऱ्या व्यक्तीला इसारापोटी रक्कम देतात. तर एका मिळकतीच्या उतार्यावर अनेक लोकांची नावे असल्यानंतर त्यांच्यापैकी एकाने इसारा पावती लिहून दिली तर ती इसारा पावती इतर सहहिस्सेदारांवर म्हणजेच ज्यांनी इसारा पावती लिहून दिली नाही त्यांच्यावर बंधनकारक असते का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याच वेळा आपण पाहतो की एखादी मिळकत आपण खरेदी घेत असताना त्या मिळकतीवर अनेक लोकांची नावे असतात आणि त्यातले बरेचसे जण हे बाहेरगावी असतात. कधीकधी मिळकतीच्या उतार्यावर महिलांची सुद्धा नावे असतात. त्या कुटुंबातील प्रमुख व्यक्ती हे विक्रीचा व्यवहार करतात आणि इसारा पावती लिहून देण्यास तयार असतात. त्यावेळी ते असे म्हणतात की या मालकांपैकी काही जण बाहेरगावी आहेत, काही जण शिक्षणासाठी आहेत, नोकरीसाठी आहेत, काही जण महिला आहेत, त्यामुळे सर्वांच्या वतीने मी इसारा पावतीचा दस्त लिहून देतो. मिळकतीची किंमत ठरवली जाते. लिहून देणार म्हणून त्या अनेक मालकांपैकी एकच व्यक्ती ही लिहून देणार म्हणून त्या दस्तामध्ये सहभागी होते. लिहून घेणार हे ॲडव्हान्सची रक्कम त्यांना देतात आणि जेव्हा अशा मिळकतीच्या बाबतीमध्ये वाद होतात तेव्हा त्या इसारा पावतीवरून मुदतीत खरेदी खत दिले जात नाही. अशा वेळी जे लिहून घेणार आहेत हे त्या इतर मालकांविरुद्ध म्हणजे ज्यांनी इसारा पावती लिहून दिलेली नाही त्यांच्याविरुद्ध त्यांच्या हिश्श्याच्या मिळकतीचे खरेदी खत होऊन मिळावे अशी मागणी करू शकत नाहीत. याचे कारण असे आहे की ती मिळकत ही त्यांनी इसारा पावतीने लिहून दिलेली नसते. आपण संपूर्ण मिळकतीचा व्यवहार जरी ठरवला असला, संपूर्ण मिळकत त्या इसारा पावतीच्या दस्तामध्ये जरी लिहिलेली असली आणि संपूर्ण मिळकतीच्या खरेदी विक्रीचा भाग म्हणून इसारापोटी ॲडव्हान्स रक्कम जरी लिहून देणारा प देणाऱ्यांना दिलेली असली तरी तो दस्त त्या दोघांमध्ये असल्यामुळे तो दस्त हा लिहून देणार यांच्यावरच बंधनकारक राहतो. त्यामुळे जेव्हा मिळकतीच्या उतार्यावर अनेक लोकांची नावे असतात त्यावेळी त्या सर्व लोकांना इसारा पावतीचा दस्त करून देत असतानासुद्धा हजर ठेवा, तसे बंधन घाला आणि त्या सर्वांकडून इसारा पावतीचा दस्त आपण लिहून घ्या. म्हणजे त्या इसारा पावतीच्या आधारे भविष्यकाळात वाद उपस्थित झाल्यास आपण त्या इसारा पावतीच्या आधारे माननीय न्यायालयाकडून खरेदी खत होऊन मिळण्यासाठीचा स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करू शकतो. ज्या व्यक्तींनी दस्त लिहून दिला नाही, त्यांचा हिस्सा विक्री करण्याचा करार केलेला नाही, त्यांच्या हिश्श्याची मिळकत ही आपल्याला माननीय न्यायालयाकडून खरेदी होऊन मिळावी असे म्हणता येत नाही. आपल्याला ही माहिती आवडल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा.